साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. मुलींनी शाळेमध्ये लवकर पोहोचावं आणि शिक्षणामध्ये खंड पडू नये यासाठी याची काळजी घेण्याच्या उद्देशानं मानव विकास योजनेअंतर्गत शाळेमध्ये ये जा करणाऱ्या इयत्ता 8वी ते 12वीमधील मुलींना मोफत सायकलींचं वाटप श्री नामदेवराव केशवे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये संपन्न झालंय. सारखनी येथील श्री नामदेवराव केशवे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये मानव विकास योजनेअंतर्गत 33 विद्यार्थिनींना मोफत सायकलींचे वाटप प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच सूर्यभान सिडाम, तर प्रमुख पाहुणे म्हणून त्र्यंबक पुनवटकर तसेच सिद्धार्थ मुनेश्वर, लक्ष्मण मेसेवार, दिनेश चव्हाण, मझहर शेख, भीमराव महाजन, सुभाष कोहाड तसेच मिलिंद कांबळे हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक अशोक बनसोडे यांनी केले. सूत्रसंचालन सिद्धार्थ भगत यांनी केले, तर आभार सतीश माणकर यांनी मानले आहेत. यावेळी मुख्याध्यापक अशोक बनसोडे तसेच Mankar sir, Bhure sir, Hatne sir, Bhagat sir, Gajanan Shinde, Santosh Mandewad तसेच कराळे मॅडम, पलमठे मॅडम यांच्यासह शाळेमधील शिक्षकवृंद, विद्यार्थी, विद्यार्थिनी, गावामधील पालक, नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते.
आज दिनांक 4 जुलै 2024, श्री नामदेवराव केशवे माध्यमिक विद्यालय सारखनी या शाळेमध्ये प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सायकल वाटप वितरण करण्यात आलं. मानव विकास अंतर्गत योजनेअंतर्गत 0 to 5 kilometre distance अंतरावर ज्या काही मुली राहतात त्या मुलींचा हौसला बुलंद करण्यासाठी श्री नामदेवराव केशवे माध्यमिक विद्यालय सारखनी या शाळेमध्ये सायकल वाटप हा कार्यक्रम सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न करण्यात आलेला आहे. गावात कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिक मिशेवार काका, त्याचप्रमाणे सरपंच साहेब या ठिकाणी होते आणि मुनेश्वर पत्रकार साहेब, पुनवटकर साहेब, शेख मजर साहेब, मिलिंद भाऊ कांबळे अशा प्रकारे प्रमुख पाहुणे या ठिकाणी उपस्थित होते आणि प्रमुख पाहुणे आणि अध्यक्ष, सरपंच यांच्या सर्वांच्या साक्षीने हा सायकल वाटप कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या शाळेच्या वतीने एकूण 33 विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना लाभार्थी आहेत. सर्वांच्या साक्षीने हा सायकल वाटप सोहळा संपन्न झालेला आहे.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.